नमस्कार, मी वैष्णवी हजारे. नगरपालिकेचा कट्टा रंगला या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे प्रभाग क्रमांक 14 मधील उमेदवार. नमस्कार ताई.
नमस्ते.
सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना आपण आपला परिचय द्या.
नमस्ते, मी आशा संतोष परदेशी, काँग्रेस पक्षाकडनं प्रभाग क्रमांक 14 मध्ये सर्वसाधारण महिला ओपन मधून मी उभी आहे.
सर्वप्रथम तुम्ही तुमचा जीवन प्रवास सांगा.
खरं म्हटलं तर मी एका खेडेगावातली, मालुंजा बुद्रुक, श्रीरामपूर तालुक्यामध्ये मालुंजा बुद्रुक ज्या गावात माझे 12वी पर्यंत शिक्षण झाले आणि खूप वडिलांची परिस्थिती सर्वसाधारण होती. आम्ही चार बहिणी असल्यामुळे शिक्षण फक्त 12वी पर्यंत झालं होतं. परंतु लग्न झाल्यानंतरून माझे मिस्टर पण जवळजवळ 25 ते 30 वर्ष ससने साहेब, जयंतराव ससने साहेब आमदार होते, तेव्हापासून ते त्यांच्याबरोबर राहिले आणि करणदादा हे त्यांचे कट्टर मित्र पहिल्यापासून आणि काँग्रेस पक्ष सोडून ते कधीच कुठं गेले नाही. 12वी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर मी माझं शिक्षण त्यांनी 2016 पासून पूर्ण केलं. 2016 पासून 2024 पर्यंत मला स्वतः मी MA B.Ed झाले. MA करून मी B.Ed माझं पूर्ण झालं. कारण शिक्षणाचं महत्व म्हणजे ज्याप्रमाणे सावित्रीबाई फुले च्या मागे महात्मा ज्योतिराव फुले होते, त्याचप्रमाणे माझे मिस्टर पण माझ्या मागे आहे आणि भागामध्ये काम करत असताना तू पुढं हो मी आहे मागे असे म्हणत म्हणत 2016 पासून तर 2024 पर्यंत मी गेले 8 ते 9 वर्ष मी भागामध्येच काम केलं. काम करत असताना मी श्रमिक योजना असन, लाडकी बहीण योजना असन, ज्या मुलांना आई वडील नाही, 2021 पासून ज्यावेळेस कोरोना होता, या कोरोना काळामध्ये मी 2300 मुलांना बाल संगोपन योजनाचा लाभ करून दिला. मी त्या मुलांना आता 2500 रुपये महिना चालू आहे आणि ज्या मुलं कोरोनामध्ये गेलेले आहेत त्या मुलांना 4500 रुपये महिना चालू आहे आणि प्लस त्यांना शाळेचं शिक्षण सर्व फ्री आहे. एवढं करत असताना तरी पण मी थांबले नाही. तर आता मी गेल्या 2 महिन्यामध्ये मी कामगार नोंदणीचे 1700 फॉर्म मंजूर केले आणि 1365 जणांना मी कामगार पेटीचा भांड्याचा संच म्हणून आता 2 महिने झाले तेव्हाच वाटप केली. म्हणजे असे माझं इथपर्यंतचा माझा जीवन प्रवास आहे आणि इथून पुढे पण माझं काम चालूच राहणार आहे.
खूप छान ताई. वळूया जरा मुख्य प्रश्नाकडे. आता मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की जनतेने तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही महिलांसाठी खास करून काय करतात, काय बदल करतात दुसरे?
सर्वात प्रथम म्हटलं तर आपल्या श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत तात्या उगले. आता खरं म्हटलं तर आमदार साहेब एकदम छान स्वभाव आणि आमदार साहेबांच्या थ्रू आणि आपल्या श्रीरामपूर तालुक्याचे माजी उपनगर अध्यक्ष करणदादा ससाने आणि जिल्हा बँकेचे संचालक करणदादा ससाने यांच्या मार्गदर्शनाखाली मी अनेक लोकांचे, महिलांचे प्रश्न मी सॉल्व्ह करत आले. आणि यांच्या मार्गदर्शनाखालीच मी ज्या महिला असतील भागातल्या, माझ्या भागातल्या महिला, बऱ्याचशा महिला, 90% महिला तरी लोकांच्या कामाला जातात, गौंडी कामाला पण जातात. म्हणून ह्या महिलांकरता मला एक रोजगार उपलब्ध करायचा आहे. आणि ह्या महिला जेणेकरून आपल्या घरात लेकरं बाळं सांभाळून त्यांनी ते काम केलं पाहिजे. कारण मला अनुभव आहे की शिक्षण म्हणजे काय. खेडेगावात पण शिक्षणाला कोणी महत्व देत नव्हतं. मग माझ्या मिस्टरांनी माझं शिक्षण आतापर्यंत MA B.Ed पूर्ण केलं, मला माझ्या पायावर उभी केले. मला पण वाटतं माझ्या भागातल्या पण बऱ्याचशा महिला आहे का त्यांनी आपले काम उद्योग घरात करावे आणि मुलांचं शिक्षण पूर्ण करावं. म्हणून मी माझं शिक्षण म्हणजे माझ्या मिस्टरांनीच मला सक्षम केलंय याच्याकरता का तू स्वतः सक्षम आहे ना, तू दुसऱ्याला पण सक्षम करशील.
तुम्ही आत्ताच म्हणलं की मी महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ, त्याचं काही उदाहरण वगैरे एखादं?
उदाहरण म्हटलं तरी आता बरेचसे असे काम असतात. आपण जर आपण मसाला पॅकिंगचे असन किंवा झाडू बनवायचं मशीन वगैरे असन, म्हणजे असे असे बरेचसे कंपन्या आहेत का ते आपल्याला डायरेक्ट आणता येतात. आता स्वतः आमदार साहेब पण मला बोलले का बऱ्याचशा महिला अशा भागात नाही ते लोकांच्या कामाला जातात, जेणेकरून आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ ना. असे बरेचसे का मी बचत गट आहे, या बचत गटा थ्रू सुद्धा महिलांना मी बरेच बचत गट पण करून दिलेले आहे. का याच्या थ्रू मी महिलांना उद्योग चालू करून देऊ शकते, जेणेकरून घरात ते बसल्या बसल्या कामं सांभाळतील आणि मुलांकडे पण लक्ष देतील.
आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न माझा तुम्हाला असा असेल की तुम्हाला तुमच्या पक्षाकडून काय काय अपेक्षा होत्या आणि त्या प्रत्येक अपेक्षावर तुमचा पक्ष हा खरा उतरलेला आहे का, म्हणजे तुमच्या पक्षाने तुमच्यावर न्याय केलेला आहे का?
काँग्रेस पक्षाने खरं म्हटलं तर माझ्यासोबत न्याय केलाय. त्यांनी जो आज माझ्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊन देणार नाही. आणि मी काँग्रेस पक्षाची खरं म्हटलं तर मी ऋणी राहणार. आणि मी तर खरं म्हटलं मी निवडूनच येणार आणि निवडून आल्यानंतर मी माझ्या भागातले प्रश्न सॉल्व्ह करणार. काँग्रेस पक्षाची कॉलर मी वरती करणार. कधीच काँग्रेस पक्ष मी सोडून जाणार नाही.
आता माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की जर तुम्हाला तुमच्या प्रभागासाठी कोणतं तरी एकच काम करायचं असेल, कोणता तरी एकच बदल करायचा असेल, कोणता तरी एकच विकास करायचा असेल तर तुम्ही तो काय कराल?
प्रभागामध्ये आतापर्यंत माझे बरेचसे कामं झालेले आहेत. गटारीचे असो, रस्त्याचे असो, लाईटीचे असो, बरेचसे कामं माझे झालेले आहे, म्हणजे परिपूर्ण कामं माझे होत आलेले आहे. परंतु पहिला जो प्रभाग क्रमांक 13 होता, म्हणजे तो 13 मध्ये आता 2 भाग झाले, म्हणजे त्याच्यामध्ये 13 आणि 14 झाले. आणि 14ला जो जॉईंट झालाय, जो ते 33.5 का 33% जॉईंट झालेला आहे तो भाग, हा 67% आणि तो 33%, म्हणजे त्या भागात 1800 मतदान आहे जो नवीन मला जॉईंट झालाय 14ला. तर त्या भागात आहे थोडेफार काम जे आहे महिलांचे, पाण्याचा प्रश्न आहे किंवा मग लाईटीचा आहे, रस्त्याचा थोडाफार प्रश्न आहे, घरकुल सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरकुलचा काही प्रश्न आहे का. आता आम्ही प्रभागात जात असताना रोडच्या कडेला बरेचसे घरं आहे का ते घरकुलच्या याच्यात आहे, तर ह्या घरकुलची समस्या तर मी 100% सोडवणार महिलांची. महिला म्हटलं तर. आणि आता तर मला जोडीदार SC समाजाच्या आपल्या कॅटेगरीच्या शुभांगीताई शेटे, मी एक नाही आता आम्ही दोघी जणी आहे, म्हणजे मला पण जोड झाली आता आणि चांगली जोड आहे, दोन्ही महिला आहे, प्रत्येक लेडीजशी बोलू शकतो, किचन पर्यंत आम्ही जाऊ शकतो.
अच्छा. हा, बरोबर.
म्हणजे महिलांचे प्रश्न बरेचसे आम्ही दोघी मिळून सॉल्व्ह करू शकतो.
माझा पुढचा प्रश्न असा राहील तुम्हाला आणि त्या प्रश्नावर मला तुमचं एक ठामपणे उत्तर हवंय. तो प्रश्न म्हणजे असा की प्रभागातील लोकांनी कोणत्या धोरणामुळे तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे?
मला वाटतं मॅडम मग तुम्हीच प्रभागामध्ये जाऊन तुम्ही लोकांसंग चर्चा करा, चर्चा केल्यानंतर तुम्हाला तिथं सगळं उत्तर भेटल. आणि त्या सगळ्यांच्या महिलांच्या याच्यावरच आज या महिलांनीच मला या निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे.
आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आल्या आहेत प्रभाग क्रमांक 14 मधील दुसऱ्या उमेदवार. नमस्कार ताई.
नमस्ते.
सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना आपण आपली ओळख सांगा.
मी शुभांगी अतुल शेटे, प्रभाग क्रमांक 14 मधनं मला उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षाकडनं.
तुमचा प्रवास हा कसा आहे?
तसं पाहायला गेलं तर मी एक सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे आणि नंतर माझं कॉलेज सुरू झालं आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं. माझे मिस्टर हे पहिल्यापासून राजकारणामध्ये होते, त्यामुळं त्यांची पण खूप इच्छा होती की मी राजकारणामध्ये जावं, समाजकार्य करावं आणि त्यामुळं त्यांचा खूप सपोर्ट होता मला. त्यामुळं मी राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला आणि जनतेची सेवा करावं हे माझ्या मिस्टरांची खरोखर इच्छा आहे. आणि त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीला म्हणजे अडवलं नाही की तू हे म्हणजे फक्त घरच बघ.
अच्छा.
असं काही काहींना कसं वाटतं की आता लग्न झालंय, मूलबाळ आहे, तू आता किचन सांभाळ. तसं नाही, त्यांना असं वाटत होतं की मी राजकारणात जाऊन पुढं समाजकार्य करावं आणि एक नव्याने तुझी ओळख व्हावं, म्हणजे तुला ओळखावं लोकांनी, त्यांची अशी खूप इच्छा होती. मग त्याच्यामुळं मी राजकारणामध्ये आली.
आणि माझ्या मिस्टरांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली ती मी स्वतः पार पाडणार. म्हणजे मी माझ्या मिस्टरांना सांगणार नाही आणि मी फक्त ते पद घेऊन घरामध्ये बसणार नाही. आणि माझे म्हणजे काही लोकांचं कसं असतं की महिलांना घराच्या बाहेर पाठवत नाही, ते स्वतः काम बघतात. तसं नाही, मी स्वतः जातीने जाणार, महिलांच्या काय समस्या आहेत ते बघणार आणि मी स्वतः त्या कामामध्ये कार्यरत राहणार.
हो हो. तुम्हाला तसं नगरसेवकाचा अनुभव नाहीये, तर मग येणाऱ्या आपल्या कार्यकाळात तुम्ही जनतेसाठी कसे काम करता बिना अनुभवाचे?
मला अनुभव नाहीये, माझी पहिलीच वेळ आहे. मी जनतेचे म्हणजे पुरेपूर काम करण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याबरोबर आशाताई परदेशी आहेत, त्यांनी महिलांचे खूप कामं सोडवलेत, म्हणजे केलेत आतापर्यंत, आणि त्यांची मला साथ आहे. त्याच्यामुळं आम्ही दोघींनी एकजुटीने महिलांच्या प्रत्येक कामामध्ये दोघी जणींनी बरोबर लक्ष घालू आणि महिलांचे जे छोटे छोटे म्हणजे काम आहेत का ते आम्ही पुरे करण्याचा प्रयत्न करू. आणि महिला म्हणून आम्ही जे महिलांच्या समस्या असतात की जेणेकरून त्या जेंट्स लोकांना नाही सांगू शकत,
अच्छा.
त्याची पण आम्ही दखल दोघी महिला असल्यामुळे घेऊ शकतो. आणि आता तर सुरुवात आहे, सांगण्यात मजा नाहीये, ते कामातूनच दाखवून देऊ आम्ही.
सर्वप्रथम तुम्ही प्रभागासाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देता?
सर्वात महत्वाचं म्हणजे पाणी. पाणी ही आपली म्हणजे गरज आहे, त्याच्यामुळे पाणी हे पहिलं स्वच्छ पिण्याचं पाणी आलं पाहिजे, यासाठी आम्ही लक्ष घालू. दुसरे म्हणजे कचरा खूप असतो, कचऱ्याच्या गाड्या वेळच्या वेळी येत नाहीत, असे ढीग असतात. त्याच्यामुळं आपली म्हणजे लहान मुलं म्हणा, लोकांच्या घराशेजारी कचरा असतो, त्याच्यामुळं आजारी पडण्याचे पण लक्षणं असतात. छोटे छोटे मुलं खेळतात बाहेर, त्याच्यामुळं कचऱ्याचा प्रश्न पण सोडवणं खूप गरजेचं आहे. त्या प्रश्नाकडे मी लक्ष देईल, देण्याचा प्रयत्न नाही, मी देईलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते खूप खराब आहेत आपल्या श्रीरामपूरचे, सगळीकडचेच, त्या भागातलेच नाही बोलत मी, सगळे श्रीरामपूरचे रस्ते खराब आहेत आणि रस्ते सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जे काही मूलभूत गरजा आहेत त्या पण आपण म्हणजे नाही का त्यांना सुरळीत करण्याचा प्रयत्न आम्ही करू. अशा काही योजना आहेत की जनतेपर्यंत अजून त्या पोहोचलेल्या नाहीयेत, तर मी ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या लेडीज म्हणा किंवा बेरोजगार माणसं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी चालना, एक काहीतरी उद्योग सुरू करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि आता आम्ही एक नाहीये तर दोघी जणी आहे, तर म्हणजे प्रत्येक जेंट्स असू किंवा लेडीज असू याचा आम्ही भेदभाव करणार नाही, त्यांचे काम आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आणि कोणीही असं बेरोजगार राहणार नाही याची दखल आम्ही घेणार.
माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा राहील की तुम्ही जनतेसाठी जे काम करतात त्या कामामध्ये पारदर्शकता टिकवण्यासाठी तुम्ही कोणते पावले उचलतात?
माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट राहणार आहे आणि ती लोकांपर्यंत दिसेलच.
आपण प्रभागातील जनतेशी संपर्क कसा ठेवणार? आपला संवाद हा कसा असणार आहे?
जनतेशी संवाद साधण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे मी स्थानिक आहे, तर जनतेला मला ऑफिस म्हणजेच माझं घर. तर डायरेक्ट लोकांच्या काही प्रॉब्लेम्स असतील तर माझ्या घरी येऊन मला ते सांगू शकतात. भले निम्मे रात्री जरी असेल कुणाला काही प्रॉब्लेम आला तर मी त्या जनतेच्या साठी केव्हाही 24 तास मी हजर राहू शकते. असं नाही की निवडणुकीचं वार आहे म्हणून मी हे बोलते, पण मी स्थानिक असल्यामुळं लोकांची सेवा करणं, त्यांच्याकडे लक्ष देणं हे माझं काम राहणार आहे आणि मी ते करत राहणार आहे.
आपण निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये सगळ्यात पहिला विकास हा काय दिसेल जनतेला?
निवडून आल्यानंतर पहिली गोष्ट रस्ता, कचरा, पाणी. मी आधीही बोलले आणि आत्ताही बोलते. ते सुधारल्यानंतर जे महिलांना रोजगार आहे, माणसांसाठी काय आहे, जेवढं होता होईल तेवढं मी प्रयत्न करत राहणार आणि इथून पुढेही करणार. की असं बोलून नाही, ते करून दाखवण्यातच मजा आहे. आता बोलणार मग नंतर म्हणजे नाही का, त्यापेक्षा आपण
प्रभागातील नागरिकांच्या घरकुलासाठी आपली भूमिका कशी असेल निवडून आल्यानंतर?
घरकुलचे फॉर्म आम्ही भरलेले आहेत. आशाताई आणि मी आम्ही मिळून दोघी जणी ते घरकुलाचं काम मार्गी लावू आणि ज्यांना घरकुल पाहिजे त्यांना घरकुल मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता वळूया सगळ्यात मुख्य प्रश्नाकडे. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा असेल की आता समाजात सगळीकडे महिलांवर अत्याचार, अन्याय हा होत आहे. जर उद्या कल्पना करा की असं तुमच्या डोळ्यासमोर कुठेतरी महिलावर अत्याचार किंवा अन्याय झाला तर त्यावर तुमची ठामपणे ही भूमिका काय असेल?
आणि पहिलं तर म्हणजे मालेगाव मध्ये घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करते. खरोखर महिला या सुरक्षित नाहीये. महिलाच काय, छोट्या छोट्या मुली पण सुरक्षित नाहीये. आत्ताचं मालेगावचं प्रकरण हे खूप भयानक, एवढ्या छोट्याशा मुलीवर खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि असा अन्याय होऊ नये म्हणूनच माझ्या बरोबर आशाताई आहेत.
बरोबर आहे.
आम्ही दोघी महिलांच्या मागं भक्कमपणे उभे राहू आणि कुठेही म्हणजे असा अन्याय होणार नाही आणि जिथं अन्याय होईल तिथं शुभांगी शेटे हजर राहणार हे निश्चित.
आता माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा असेल की काल जे काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचे बॅनर हे फाडले गेले, याबाबत तुम्ही काय सांगता?
याबाबत असं सांगेल की यामधूनच दिसून येते की आमचा विजय निश्चित आहे आणि काँग्रेस पक्ष हे आता प्रत्येकाच्या मनामनामध्ये बसलेलं आहे.
आणि पोस्टर वगैरे फाडून याचा काही उपयोग होत नाही. प्रचार तर आम्ही पुढे चालूच ठेवणार आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी आम्ही करण दादाला बसवणारच आहे आणि सगळे नगरसेवक आमचे निवडून येणारच आहे. आणि याच्या म्हणजे हे पोस्टर वगैरे फाडूनच समजतं की काँग्रेस पक्षाचाच विजय होणार आहे. आणि आमच्या श्रीरामपूरच्या सगळ्या जनतेची इच्छा आहे की करण दादा ससानेच नगराध्यक्षपदी बसावं आणि पूर्ण श्रीरामपूरचे 34 चे 34 नगरसेवक हे करणदादाच्या पाठीमागे उभे राहणार हे आम्ही ठामपणे सांगू.
महिलांनी असंच पुढे गेलं पाहिजे आणि महिला ही जनतेसाठी काहीतरी काम करू शकता, जनतेची सेवा करू शकता, त्याचं उदाहरण तुम्ही दोघीच आहेत. तर तुम्हाला दोघींनाही तुमच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
हाताला हात द्या, पंजाला साथ द्या.
हाताला हात द्या.